भाजपला महाराष्ट्रातल्या काय निवडणुका लढवायच्या नाहीत का? का भाजप, शिंदे गट, पवार गट ह्याच्यामध्ये अंतर्गत वाद सुरू आहे का? अठ्ठेचाळीस जागा भाजपवाले किंवा त्यांचे मित्र पक्ष जिंकू शकत नाहीत म्हणून उमेदवार जाहीर झाले नाहीत. म्हणजे अशी कुठली गोष्ट सुरू आहे महाराष्ट्रामध्ये की अठरा राज्यामधली एकशे पंच्याण्णव लोकांची यादी जाहीर झाली पण महाराष्ट्रातलं एक नाव सुद्धा नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मला इतकं आश्चर्य आणि वाईट वाटलं, म्हणजे समृद्धी महामार्ग असेल किंवा राज्यामध्ये इतके रस्ते आणि वेगळ्या वेगळ्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांनी देशात किंवा आपल्या महाराष्ट्रात राबवल्या, त्या एकशे पंच्याण्णव मध्ये नितीन गडकरी साहेब पण नाहीत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या मते निवडून येणार कुणीच उमेदवार नाही का अजून चाचपणी सुरू आहे? मला तर धोक्याची घंटा ह्याची वाटते की भाजपने जी काही यादी जाहीर केली नसेल याच्यामध्ये भारत जोडो यात्रा येणार आहे आणि त्याच्या अगोदर काही नवीन ब्रेकिंग न्यूज त्यांना द्यायची आहे का? याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षातल्या नेत्यांमध्ये किंवा फोडाफोडीच्या राजकारणामध्ये काही अजून खळबळ होणार आहे का? कशाची वाट पाहिली जाते म्हणून यादीत नावं जाहीर झाली नाही? या मुद्द्यावर मित्रांनो आपण चर्चा करूयात आणि चर्चा केली पाहिजे. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर Santosh Shinde Official या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे म्हणून बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला नोटिफिकेशन आले पाहिजे. मी चर्चा करतोय महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या राजकारणाबद्दल. काल सन्माननीय विनोद तावडे साहेबांनी अठरा राज्यांमधल्या एकशे पंच्याण्णव भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर केली आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये विनोद तावडे साहेब ऍक्शन मोडवर आहेत हे दाखवण्याचा देशाला प्रयत्न झाला. एक महाराष्ट्राचे नेते म्हणून आपल्याला त्याचा आनंद वाटला पाहिजे. पण दुःख इतकं झालं की महाराष्ट्रातला एकही उमेदवार त्यांच्या यादीत नव्हता. माझा मित्र मला ती यादी पाहिल्यानंतर म्हणाला, भाजपने काय महाराष्ट्रामध्ये बाय दिलाय का?
भाजपने लोकसभा निवडणुकीचं अजून महाराष्ट्रामध्ये ठरवलेलं नाही का? आणि प्रधानमंत्री महोदय असतील, गृहमंत्री महोदय असतील, सारखं महाराष्ट्राला पंधरा दिवसाला, एक महिन्याला, दोन महिन्याला ह्यांचे जे सतत दौरे सुरू आहेत, कदाचित महाविकास आघाडी सक्षम झाली का की ज्याला घाबरून ही सगळ्या नेत्यांचे दौरे असताना सुद्धा उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झालेली नाही. मी म्हटलं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. कदाचित संपूर्ण राज्यच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असल्यासारखं सरकारने जे काही धोरणात्मक निर्णय जनतेच्या विरोधात घेतलेले आहेत, कारण महागाईबद्दल काहीच नाही, उलट महागाई वाढवली, बेरोजगारीबद्दल काहीच निर्णय घेत नाही, उलट बेरोजगारांची संख्या वाढवली, रोजगारच दिले नाही, त्याच्यामुळे तरुण मुलं मुली असेच भरकटत आहेत. शेतकऱ्यांप्रती खिळेच त्या ठिकाणी ठोकले जातात, रस्तेच अडवले जात आहेत, शेतकऱ्यांचं हितच सरकार जपत नाही, तर मग कुठल्या तोंडाने ही लोक निवडणुकीला सामोरे जातील? हे बोलत असताना मला अजून एक सांगावं वाटलं म्हणून मी चर्चा केली की राज्यामध्ये सत्ताधारी भाजप का असेना, महाराष्ट्रातले जे भाजपचे सर्वोच्च नेते आहेत, रोज वेगळ्या वेगळ्या आमदार, खासदार, पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते फोडण्यामध्ये एवढे व्यस्त आहेत, ह्यांचे कार्यकर्ते कमी आणि बाहेरचेच लोक ह्यांच्यात जास्त झाल्यामुळं कदाचित सगळी सूत्र हे भाजपमधल्या परप्रांतीयांच्या हातात आहेत की काय, अशी महाराष्ट्रात परिस्थिती झाली. हे मी म्हणायची गरज नाही, कुणीही सांगतं. म्हणजे भाजप मोठा कसा झाला असेल तर बाहेरच्या पक्षातल्या नेत्यांवर झालाय, दुसरं काही नाही. हे ज्यावेळेस त्याच्या लक्षात आलं त्यावेळेस तो गप्प बसला. मग मी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की प्रत्येक पक्षाची एक स्ट्रॅटर्जी असते आणि कदाचित निवडणुकीच्या निमित्ताने साहेबांना परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून त्यांची इच्छा आहे, म्हणून ते त्यांच्या पद्धतीनं प्रयत्नामध्ये आहेत. म्हणून जे आपल्याला भविष्यात त्या ठिकाणी क्रॉस जातील, आडवे जातील, प्रतिस्पर्धी होतील किंवा ज्यांच्या कामाची क्वालिटीच्या जीवावर आपलं पारडं जड होईल असं ज्या सर्वोच्च नेत्यांना वाटतं, त्यांनी बरोबर अशा लोकांची राज्यातली नावेच त्या ठिकाणी जाहीर केली नाहीत, उलट त्यांच्या नावा उमेदवारीवरच टांगती तलवार आहे. असं असताना म्हणजे जी काही तर लोक असे आहेत, म्हणजे मी सुरुवातीला जसं गडकरी साहेबांचं नाव घेतलं, ज्या पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत, एक चांगले मंत्री म्हणून काम करत आहेत, त्यांना सुद्धा साईडला त्या ठिकाणी सरकवलं.
आणि जे बाहेरून आले ते इथल्या नेत्यांच्या आसपास सुरक्षा कवचासारखं झेड सुरक्षेमध्ये आणि वेळ प्रसंगी कुणालाही अंगावर घेण्याची ताकद आहे, समाजाच्या विरोधात जायची ज्यांची ताकद आणि इच्छा आहे, असे लोक सोबत असल्यामुळं कदाचित दिल्ली दरबारी अजिबात वजन राहिलेलं नसावं किंवा ठेवायचं नाही. चर्चा रंगत होती. मी अजून एक महत्वाची चर्चा केली की बघा, आज पक्षीय राजकारण फोडाफोडीचं इतकं बेकार आणि घाणेरडं झालंय. सत्ताधारी पक्ष रोज एक एक पक्ष फोडतोय, लोकप्रतिनिधी फोडले जात आहेत, आमदार खासदार किंवा इतर. आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची म्हणजे जी हुकूमत होती किंवा महाराष्ट्राचा जो दरारा होता दिल्लीमध्ये, तो असल्या ह्या घाणेरड्या राजकारणामुळं तो दरारा संपूर्ण संपलाय. आता दिल्लीचे नेते ठरवणार राज्यांनी काय करायचं, त्याच्यामुळं राज्याचं काही राहिलेलं नाही आणि म्हणून ते अजून राहिलं नाही पाहिजे. म्हणून ती विचारधारा जी सक्षम समृद्ध विचाराची आहे ती खिळखिळ करण्याचं किंवा दाबण्याचं काम सध्याच्या राजकारणामध्ये होत आहे. आणि हाच पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, याच दृष्टिकोनातून राजकारण फिरतंय की जिथं मी उभा राहतो तिथूनच लाईन पुढे सुरू होणार. जहां मैं खड़ा हूं वहां से ही लाईन शुरू होगी, पीछे से नहीं शुरू होगी. बाकीच्यांनी माग थांबायचं आणि म्हणून इतरांना संधी दिली जात नाही. म्हणून पहिल्या यादीमध्ये अजून नावं त्या ठिकाणी जाहीर केलेली नाहीत. महाराष्ट्र एक नंबरच्या यादीमध्ये लायक नाही हे कदाचित सत्ताधाऱ्यांनी, भाजपवाल्यांनी कदाचित ठरवलं असावं, म्हणून राज्यातून उमेदवार दिला नाही. तो का दिला नाही, कशासाठी दिला नाही, बोली चालू सुरू आहेत का, उमेदवार ठरले नाहीत किंवा अजून काय असेल, हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत त्या ठिकाणी निर्णय आहे. परंतु राज्यामध्ये मात्र चर्चा सुरू झाली, देशामध्ये मात्र चर्चा सुरू झाली. आणि हे सगळं होत असताना लोक बुचकाळ्यात सुद्धा याच्यासाठी पडले की जे महाराष्ट्राचे आणि देशाचे प्रश्न आहेत, जे संपूर्ण विरोधी पार्टींचे आणि त्यांच्या नेत्यांचे प्रश्न आहेत, अत्यंत त्यांना छळलं जात आहे, दबून राहत आहेत. एकतर जाहीर त्यांना आदेश आहेत आमच्याकडे या, नाही तर आहे त्या चौकशाला समोर जा, म्हणून तेही घाबरून आहेत, ऍक्शन मोडवर यायला तयार नाहीत. आणि हीच सत्ताधाऱ्यांसाठी कदाचित केंद्रातल्या आणि त्यांच्या विचारांच्या त्या त्या राज्यातल्या लोकांची जमेची बाजू आहे. परंतु अशा पद्धतीनं राजकारण जात आहे जिथं राजकारणाचा चांगला चेहरा समाजासमोर येत नाही, म्हणून आपण चर्चा करतोय. पण मित्रांनो, काही झालं तरी पहिल्या यादीत नसेल दुसऱ्या यादीत येईल, दुसऱ्या यादीत नाही आले महाराष्ट्राच्या उमेदवारांची नावं तिसऱ्या यादीत येईल. पण त्यांना बाय देऊन चालणार नाही, तर त्यांना निवडणुका लढवायच्या आहेत आणि तशा पद्धतीचे ताकदीचे उमेदवार द्यायचे आहेत, अशी कदाचित त्यांचं नियोजन आणि कुजबूज असेल. म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना प्रश्न पडला, चिंता वाटते, म्हणून मला त्याच्यावर चर्चा करावीशी वाटली. तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय.